आपल्या या शाळेच्या व्यासपीठावर विराजमान आपले मुख्याध्यापक, माझे सहशिक्षक, आपल्या शालेय पोषण आहार शिजवणाऱ्या महिला आणि ते ग्रामस्थ. तर आज सातवीचे मुलं आपली ही शाळा सोडून जात आहे, है की नाही? आता ते काही पहिलीला आले असतील, काही पाचवीला आले असतील, काही सहावीला आले असतील, है की नाही? सगळ्यांचा प्रवास वेगवेगळा आहे, है की नाही? बस थांबत थांबत गेली आणि वेगवेगळ्या ठिकाणाहून काही चढले, है की नाही? काही पहिली, काही दुसरी, असे वेगवेगळ्या इयत्तातून हे इथपर्यंत प्रवास तुमचा झाला, शैक्षणिक प्रवास. आता यानंतर तुम्ही आठवीला पण शैक्षणिक प्रवास सुरूच राहणार आहे. फक्त बदल एवढा होणार आहे की तुम्ही या शाळेत येऊ शकणार नाही, आहे की नाही, शिकण्यासाठी, कारण आपल्याकडे आठवीचा वर्ग नाही आहे. म्हणजे तुमचा शैक्षणिक प्रवास चालूच राहणार आहे. तर बघा, प्रथम आपण शिकताना एवढं सांगेल एक शिक्षक म्हणून की आपण का शिकतोय, कुणासाठी शिकतोय, एवढं आपल्या लक्षात पाहिजे. आणि आपण कुणासाठी शिकतोय माहिती आहे का मुलांनो? आपल्या आईवडिलांच्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी, की जे आपल्यासाठी उन्हातान्हात राब राब राबतात, ते ऊन पाऊस थंडी काही बघत नाही, ते आपल्यासाठी कष्ट करतात, ते आईवडिलांसाठी शिकायचंय, हा पहिला मुद्दा आहे. कारण आपले पहिले देव, मी तर असं म्हणते की आई आणि बाप आहे. पहिले देव कोण आहे? त्याच्यानंतर दुसरे देव, आमचे असो, तुमच्या कोणाचे असो, कोणताही धर्म असो, अगोदर देव कोणते आपले? आई आणि वडील. आणि त्या धर्तीवरच्या दोन देवांकरता आपल्याला काय करायचंय? शिकायचंय, आपले स्वप्न पूर्ण करायचे. कारण आपले स्वप्न पूर्ण झाल्यावर सगळ्यात जास्त आनंद कोणाला होणार आहे तुमच्या? आई वडिलांना होणार आहे की नाही? म्हणून आपलं पहिलं प्रेम हे आपलं ध्येय आणि आपलं स्वप्नच असलं पाहिजे. कळालं? त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी आपल्याला काय करायचं, प्राधान्य द्यायचं. बघा, असा हा तुमचा शैक्षणिक प्रवास सातवीपर्यंत झालेला आहे. आता दुसरी गोष्ट बघा, एक डबकं साचले असतं, डबकं पाण्याचं नाही का, छोटंसं कुठं रस्त्याला असतो, आणि वाहता झरा एक असतो. तर स्वच्छ पाणी कुठं असतं रे मुलांनो? वाहत्या झऱ्यामध्ये का साचल्या डबक्यामध्ये?
वाहत्या झऱ्यामध्ये.
कारण का तो वाहता असतो, तो थांबत नाही, त्याचं कार्य वाहण्याचं तो चालूच ठेवतो. डबका वाहू शकतो का? नाही. म्हणून डबक्यामध्ये काय होतं? घाण साचते, शैवाळ साचतं, माती, काळं पाणी होतं ते. पण झऱ्याचं पाणी काळं असतं का? नाही. कारण का तो त्याचं काम चालूच ठेवतो. कोणतं? वाहण्याचं. तसं आपण आपल्या आयुष्यात शिकण्याचं काम काय करायचं? चालूच ठेवायचं. म्हणजे आपण डबक्यासारखं गढूळ होणार नाही. आपण कसे होणार? हुशारच होणार, हुशार होणार, गुणवंत होणार. हा एक आपण सूत्र काय, हे सूत्र काय करायचं? लक्षात ठेवायचं आणि आपल्या आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी शिकायचं. एक चारोळी म्हणते आणि माझं भाषण. निरोपाच्या हळव्या क्षणी, निरोपाच्या हळव्या क्षणी क्षणी दाटून येतात आठवणी, हृदय होते पाणी पाणी, हृदय होते पाणी पाणी आणि मुक होते आपली वाणी, मुक होते आपली वाणी. कितीही सुखद, कितीही सुखद असली तरी कुठेतरी संपणारी वाट असते. कितीही सुखद असली तरी कुठेतरी संपणारी वाट असते. पण या संपणाऱ्या वाटेसोबत, पण या संपणाऱ्या वाटेसोबत जन्मणारी नवी पहाट असते, नवी पहाट असते. तुम्हाला तुमच्या पुढच्या आयुष्यासाठी आपल्या सर्व शाळेतर्फे खूप खूप शुभेच्छा. खूप शिका, खूप मोठे व्हा. आणि मॅडमने सांगितल्याप्रमाणे असा कॉल करा की मी हे झालो, मी ते झालो. आजही आमच्या माजी विद्यार्थी आम्हाला फोन येतात, मॅडम मी हे झालो. बरे, तर कोणतंही क्षेत्र असो, मग तसं शिक्षकांना खूप आनंद होतो की आपले विद्यार्थी हे हे झाले. शिक्षकांना सगळ्यात जास्त आनंद कधी होतो की आपले विद्यार्थी काहीतरी बनले. मग ते कोणतंही क्षेत्र असो, राजकीय असो, सामाजिक असो, साहित्यिक असो, पण आपला विद्यार्थी काहीतरी बनलाय, याचा जास्तीत जास्त आनंद कोणाला होतो? शिक्षकाला होतो. असा नक्कीच आम्हाला भविष्यात फोन येऊ द्या. आणि तुम्हाला परत एकदा पुढच्या भावी आयुष्यासाठी, शैक्षणिक प्रवासासाठी माझ्याकडून शाळेतर्फे खूप खूप शुभेच्छा. माझे भाषण संपवते. धन्यवाद.